जिल्हा परिषद धनोली शाळेत माझे विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर शनिवार रोजी माझी शाळा माझा अभि अभिमान ओमकार पवार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांच्या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनोली तालुका कळवण जिल्हा नाशिक या शाळेत माझी उपस्थित शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष हरिश्चंद्रजी पाडवी गावातील पोलिस पाटील पांडुरंग जोपडे वार्ताहर माधव आहेर व माजी एम एस सी अध्यक्ष रंगनाथ पाडवी सदस्य पांडुरंग राऊत बापखेडा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भास्कर गावी व गावातील प्रतिष्ठित नागरिक शाळेतील दोन्ही शिक्षक यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात केली त्यानंतर कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचे शाल व पुष्प देऊन सत्कार करण्यात आला खऱ्या अर्थाने आजचा सन्मान हा उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांचा करण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून एकूण एकतीस माजी विद्यार्थ्यांचा सन्मान शाल व पुष्प देऊन शाळेच्या वतीने करण्यात आला शाळेचा शाळेला गावाचा आधार व गावाला शाळेचा अभिमान वाटावा म्हणून मुख्याध्यापक टी के गौडी यांनी उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांना आवाहन केले आपण या शाळेत शिकलो वावरलो या शाळेतून शिक्षण घेऊन आपण पुढील भविष्याची वाटचाल केली म्हणून शाळेसाठी आपण काहीतरी देणे लागतो या उद्देशाने आपल्या परीने शक्य होईल त्या पद्धतीने शाळेला हातभार लावावे असे सुचविले त्यानंतर माझी विद्यार्थ्यांचे मनोगतातून माधव आहेर माझे विद्यार्थी म्हणून त्यांनी आपल्या मनोगतातून असे व्यक्त केले लेके ज्या वेळेस आम्ही शाळेत शिकत होतो त्या काळातील शिक्षकांनी नावे घेऊन त्यांच्याविषयी शाळेतील घडामोडींचे व वा आठवणींना उजाळा देत त्यावेळेची स्थिती आणि सध्याची स्थिती येथील साम्य सांगितले तसेच शेवटी अध्यक्षीय भाषणामध्ये हरिश्चंद्र पाडवी यांनी सांगितले सा जास्त की शाळेसाठी जो कोणी जास्तीत जास्त प्रमाणात योगदान किंवा श्रमदान मदत देईल त्या व्यक्तीला यापुढे आपल्या शाळेच्या राष्ट्रीय सणाला ध्वजारोहणाचे मान देण्यात यावे असे देखील सुचविले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक टी के गवडी सर यांनी केले तर कविता गायकवाड मॅडम यांनी उपस्थित माजी विद्यार्थ्यांचे व प्रमुख मान्यवरांचे आभार व्यक्त करत कार्यक्रम संपन्न केला न्यूज रिपोर्टर संपादक खुशाल देवरे कडवा सन्मान्य व्यासपीठ येथे जमलेल्या सर्व ग्रामस्थ माजी विद्यार्थी त्यांचा आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार रोजी जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा धनोली तालुका जिल्हा नाशिक येथे माझी शाळा माझा अभिमान या रूप अंतर्गत माझी विद्यार्थ्यांचा स्न मेळावा आयोजन करण्यात आले या प्रसंगी माझी विद्यार्थी कुमारी भारती सावर तसेच फुलाबाई मनसाराम बाबूल अलका गंगाराम साभोळ आणि माझी विद्यार्थी राहुल बेका साबोय मल्हार गायकवाड मोतीराम गायकवाड सर्व विद्यार्थी हजर आहेत पण पूर्ण यांचे काही मी नावे घेतली कारण की उशीर का होईल प्रत्येकाला कामाचे दिवस आहेत त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही या शाळेमध्ये आपण असताना खूप शिकून गेलेले आहेत बाकी पुढे गेलेले आहेत बाकी घरीच राहिलेले आहेत आमच्यासारखे कारण की जे शिकण्यासाठी आपल्याला या शाळेमध्ये सरांनी आपले जे गृहने असते गरुड सर भानशेकरजी तसेच आता लाभलेले लाडके शिक्षक गवळी सर गाड गायकवाड गाडक यांनी प्रथमता सर्व जे विद्यार्थी आता नवीन आहेत त्यांचे चांगलं मार्गदर्शन केले आणि त्यांना चांगले गुरुवारी लाभलेले आहेत त्या पद्धतीने ते आता हुशार पण झालेले आहेत आमच्या वेळेस नुसतं दृष्ट बाराकडे लिहा शंभरपर्यंत लिहा असे जर सांगून आणि एका एका ठिकाणी बसायला निघून जायचे त्याच्यामुळे आमचे विद्यार्थी आहेत ते घरीच राहिलेले आहेत बाकी गेले पूर्ण एक पण आमच्या या भरत भरसत हा एस टी च्या कुंभ महामंडळ मध्ये लागलेला आहे आमच्या टीमपैकी बाकी लागलेले आहेत पण ते मला आठवत नाही आता जे मुलाचे सहकार्य मुलांना मिळून राहिले तसे आम्हाला तेव्हा कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हर्चंद्र पाडी तसेच माजी सदस्य भास्कर गावी आणि आपले गावाचे पोलीस पाटील ज्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत त्यांचेही आभार मानतो आणि माझे